नमस्कार, आज पंधरा एप्रिल संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले. तर आज आपण बघूया की सोळा एप्रिलचा हवामान अंदाज. आज बहुतांश जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. त्यासोबतच उद्या देखील येलो अलर्ट आहे आणि उष्णतेची लाट देखील येण्याची शक्यता आहे. या संदर्भाची आपण डिटेल माहिती बघूया, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर पश्चिम विदर्भामध्ये हलका पाऊस आहे. त्यासोबतच मराठवाड्यातील दक्षिणेकडील विभाग आणि सोलापूरमध्ये जे आहे तर मध्यम ते जोरदार, तर भंडारा गोंदियाच्या उत्तर विभागामध्ये देखील जोरदार पावसाचं या ठिकाणी नोंदी झालेल्या आहेत. त्यानंतर सध्याची परिस्थिती बघितली आपण तर मा महाराष्ट्रातील बहुतांश विभागामध्ये आपल्याला गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. आणि आपण काल काल जो अंदाज दिला होता त्यामध्ये देखील आपण उत्तरेकडील विभागामध्ये देखील पावसाची शक्यता दिलेली होती आणि त्यासोबत पश्चिम विदर्भामध्ये देखील आपण पावसाचा या ठिकाणी अंदाज दिलेला होता. त्याप्रमाणे आज आपल्याला स्थिती या ठिकाणी दिसत आहे की आपण सांगितलं होतं की तुम्ही झाकण्याची तयारी ठेवा, कुठेही महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण संपूर्ण ठिकाणी तयार होऊ शकतं, तशा प्रकारची स्थिती आहे. खास करून आपण बघितलं तर नाशिकमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये, पुण्यामध्ये देखील विजांसहित गडगडाटी पाऊस येईल आणि कदाचित गारपीट होईल अशा प्रकारची स्थिती आहे. वर्ध्यामध्ये देखील गारपीट होईल अशा प्रकारचा या ठिकाणी तीव्र ढग आहे. अमरावतीमध्ये देखील गडगडाटी पावसाचा ढग आहे. आणि आज रात्रीची आपण परिस्थिती बघितली तर हे जे वर्ध्या आणि नागपूरचे ढग आहेत हे काहीसे भंडारा गोंदियाकडे सरकून या ठिकाणी आज विजांसहित गडगडाटी पाऊस देण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होत आहे. अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी, त्यासोबत जळगाव या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर नांदेडमध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती आहे. धाराशिव आणि बीडमध्ये देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यासोबतच सांगली आणि कोल्हापूरमध्ये ढगांची निर्मिती आहे. नंदुरबार, धुळ्यापर्यंत या संपूर्ण ठिकाणी आज पावसाचा अंदाज असणार आहे. हे ढग काहीसे नाशिकचे पूर्वेकडे सरकून छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विभाग, कन्नड आणि वैजापूरमध्ये पाऊस देण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. आणि आता आपण जर हवामान विभागाचा अंदाज उद्या सोळा एप्रिलसाठी बघितला तर धाराशिवमध्ये विधानसभेत गडगडाटी पाऊस देण्याचा येलो अलर्ट आहे. तर बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर सोलापूर, सांगली, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. आणि ठाणे, मुंबई आणि पालघर सॉरी रायगड या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं आपला हवामान अंदाज उद्यासाठी काय आहे तर खास करून आपण पहिलं उष्णतेची लाट बघूया. तर उद्या जे असेल तर पुणे, मुंबई, ठाणे, रायगड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या संपूर्ण ठिकाणी पारा जो असेल तर बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, वाशिम या ठिकाणी देखील तापमान जे असेल तर बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची स्थिती उद्यापासून अजून तापमानामध्ये वाढ होईल. परवा आणखीन जास्त प्रमाणामध्ये तापमानात या ठिकाणी वाढ होईल. त्यासोबत सोलापूर आणि सांगली या ठिकाणी देखील उद्या तापमानामध्ये चांगल्यापैकी आपल्याला वाढ बघायला मिळेल. या ठिकाणी देखील बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंद येतील. तर मराठवाड्यातील एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी देखील एक्केचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद असेल. आणि त्यानंतर पावसाचा आपण जर उद्या आपला अंदाज बघितला तर त्यासु त्यानुसार प्रामुख्याने घाटामध्ये आपल्याला उद्या जे असेल तर विजांसहित गडगडाटी पावसाचे ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि प्रमुख जो पाऊस असेल तर उद्या जवळपास आपल्याला अहमदनगर, पुणे, त्यासोबत बीड, जालना, बुलढाण्याचा पश्चिमेकडील विभाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण ठिकाणी पावसाची तीव्रता चांगल्यापैकी राहील. खास करून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक या संपूर्ण ठिकाणी काहीसा जोरदार पाऊस होण्याची देखील या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर मराठवाड्यामध्ये देखील काहीशी निर्मिती होईल, ज्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि बीड या ठिकाणी देखील शक्यता असणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर चंद्रपूर, नागपूर, अमरावती, त्यानंतर वाशिम, अकोला या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होईल, परंतु या ठिकाणी व्याप्ती उद्या काहीशी कमी राहू शकते, परंतु पाऊस ढगांची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपलं पीक झाकण्यासारखं असेल तर आपण झाकण्याची शंभर टक्के तयारी ठेवा. दक्षिणेकडे जे असेल तर या ठिकाणी थोड्याफार भागासाठी पावसाची निर्मिती होईल, खूप मोठा पाऊस उद्यासाठी या ठिकाणी असणार नाही. अशा प्रकारचा अंदाज एकंदरीत उद्या सोळा एप्रिलसाठी आहे. आपण जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातील आपल्याला मान्सून संदर्भाची माहिती आणि अपडेट, त्यासोबत पावसाच्या तारखा देखील येणाऱ्या दिवसामध्ये आपण लवकरच देणार आहोत. अठरा तारखेला आपण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.